नमस्कार, आज आपण उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. या अगोदर आपण इडली आणि सांबार कसा बनवायचा हे बघितले आहे. तर आज आपण उपवासाचा मस्त मऊ लुसलुशीत असा ढोकळा कसा बनवायचा, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला काही टिप्स सांगितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये, तर सविस्तर व्हिडिओ बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे मी 1 वाटी भगर, यालाच उपवासाचा तांदूळ देखील म्हणतात, त्याचप्रमाणे 2 चमच साबुदाणा, 4 ते 5 मिरच्या आणि अर्धा वाटी दही यामध्ये करून घेतलेलं आहे. तर हे वाटण तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला मिक्सीमधून वाटण करून घ्यायचं आहे. थोडं जाडसर काढायचं, म्हणजे ढोकळा जो आहे ना जाळीदार बनणार. तर एका बाउलमध्ये हे बॅटर जे आहे पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ढोकळा करताना काही टिप्स सांगितलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीने त्याच भांड्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आणि यामध्ये टाकून घेतलेलं आणि व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने हे मिक्स करून घेत आहेत. जेवढं आपण ढोकळ्याचं बॅटर फेटाळू तेवढा ढोकळा स्पंजी आणि फ्लफी होणार. तर बघू शकता या पद्धतीने एवढे मी पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर ढोकळ्याला थोडा घट्टसरच लागतो. त्याचप्रमाणे 1 चम्मच मीठ, अर्धा चम्मच इनो टाकलेला आहे. इनोच्या ऐवजी इनो नसेल तर बेकिंग सोड्याचा वापर करू शकता. तर जेव्हा आपण इनो टाकतो तेव्हा व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे. साधारण ही प्रोसेस आपल्याला 3 मिनिट करायची आहे. नंतर मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे ब्रशच्या सहाय्याने, बघू शकता. जर असा झाकण नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डब्याचं झाकणसुद्धा यूज करू शकता किंवा कुकरचे डबे असतात लावायचे वरण भात, ते सुद्धा यूज केले तरीही चालतील. तर यामध्ये पूर्ण आपण बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम मी पाणी ठेवलेलं होतं त्यावर तर ढोकळा जेव्हा शिजला हे कसं ओळखायचं, जेव्हा चाकूला जास्तीत जास्त प्रमाणात हे लागून जातो ढोकळा तर हा शिजायचा आहे आणि नंतर काही वेळाने बघितला तर हा चिकटत नाही ढोकळा, तर हा शिजला आहे. यावरून आपण हे ओळखू शकतो. ही झाली काही महत्त्वपूर्ण टिप्स. तर जेव्हा ढोकळा आपण काढतो तेव्हा लगेच याचे काप करायचे नाही आहेत, म्हणजे हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तर याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपण याचे काप करू शकतो आणि व्यवस्थित कापसुद्धा होतात. तर थंड झाल्यानंतरच आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण चाकूच्या सहाय्याने पूर्ण हे गोल राऊंड जो आहे तो काढून घेऊयात आणि नंतर हा ढोकळा काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त सॉफ्ट स्पंजी आणि फ्लफी असा ढोकळा तयार झालेला आहे. मस्त जाळीसुद्धा आलेली आहे, जाळीदार झालेला आहे. तर गरम तेल केलेलं यामध्ये आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहेत आणि नंतर जिरं टाकलेलं, कारण जिरं जळायला नको, करपायला नको म्हणून जिरं नंतर टाकलेलं. आणि याचे आपल्याला कापसुद्धा करून घ्यायचे आहेत. तर आता काप करताना कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा सांगणार आहेत व्हिडिओमध्ये.
तर हा तडका जो आहे तो आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आहे. पण बघू शकता या पद्धतीने टाकून घेतलेला. आता काप कसे करायचे? तर काप करताना चाकूला सर्वप्रथम तेल लावून घ्यायचं, नंतरच याचे काप करायचे, म्हणजे हे चिकटणार नाहीत आणि व्यवस्थित कापसुद्धा व्यवस्थित होईल. काप कधी करायचे? एकदम ढोकळा थंड झाल्यानंतर काप करायचे, काप व्यवस्थित होतात. तर इथे थोडं जिरं मी जास्त टाकलेलं होतं, तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता, उपवासाला जिरं चालतं. तर मस्त खमंग स्पंजी fluppy dhokla तयार आहे. तर या अगोदर आपण इडलीची रेसिपी बघितलेली होती, तीसुद्धा अप्रतिम अशी रेसिपी होती. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. तर हा ढोकळा चवीला अप्रतिम असा लागतो, एकदा नक्की करून बघा. आषाढ स्पेशल साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे नेहमीच खातो, तर असं काही नवीन रेसिपीसुद्धा ट्राय केलीच पाहिजे. त्या रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. रोज नवनवीन रेसिपीज असतात, तर pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.